नमस्कार, मी रेश्मा वाघमारे सादर करत आहे MAVAL VARTA. पाहूयात मराठी पत्रकार वर्धापन दिनाची सविस्तर बातमी, पण अल्पशा विश्रांतीनंतर.
चिक्की म्हटलं की लोणावळा चिक्की आणि लोणावळ्यातील फेमस नवरत्न चिक्की. शुद्ध स्वादिष्ट चिक्कीचे अनेक प्रकार उपलब्ध.
काजू, बदाम, पिस्ता, केसर तसेच उत्कृष्ट क्वालिटीचे शेंगदाणे, नारळ, चणा डाळ आणि इतर पदार्थांपासून बनविलेल्या उत्कृष्ट चिक्की अर्थातच नवरत्न चिक्की.
नमकीन, फज, स्वीट्स आणि बेकरी प्रॉडक्ट्स आपल्या सर्वांसाठी. शिवाय दर्जेदार ड्रायफ्रूट्स आणि बच्चे कंपनीच्या आवडत्या चॉकलेटच्या भरपूर व्हरायटीज.
नवरत्न चिक्की, 1 आणि 2 मार्कर मंजिल, MG road, railway स्टेशनजवळ, लोणावळा. मराठी पत्रकार परिषदेच्या 86व्या वर्धापन दिनानिमित्त लोणावळ्यातील यश हॉस्पिटल येथे मोफत आरोग्य शिबिर घेण्यात आले. लोणावळा येथे मराठी पत्रकार परिषदेची स्थापना 3 डिसेंबर 1939 रोजी मुंबईत झाली असता गेली 11 वर्ष परिषदेच्या वतीने 3 डिसेंबर हा दिवस पत्रकार आरोग्य तपासणी दिन म्हणून साजरा केला जातो. यावेळी लोणावळा येथील यश हॉस्पिटलमध्ये पत्रकार व त्यांच्या परिवाराची तपासणी करण्यात आली. डॉक्टर हेमंत अगरवाल यांचे खूप सहयोग मिळाले. या प्रसंगी लोणावळा शहर पत्रकार संघाचे अध्यक्ष ॲडव्होकेट संजय पाटील, ज्येष्ठ पत्रकार श्रीराम कुमठेकर, लोणावळा पत्रकार संघाचे अध्यक्ष विशाल पाडाळे, मराठी पत्रकार परिषद पुणे जिल्हा महिला अध्यक्ष श्रावणी कामत, जिल्हा संघटक रेखा भेगडे, अंबर पेपरचे प्रतिनिधी प्रशांत पुराणिक, मावळ वार्ताचे प्रतिनिधी गुरुनाथ नेमाने, धनु रोकडे, सुनील म्हस्के, राजेंद्र कांबळे, योगेश चव्हाण तसेच ज्येष्ठ नागरिक संघाचे पदाधिकारी उपस्थित होते. आपल्या MAVAL VARTA यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.